नमस्कार मंडळी, तर उद्या ना उद्याच्याला अक्षय तृतीया आलेली आहे आणि आमच्या खानदेशमध्ये की नाही या दिवशी ना खूप चांगले चांगले पदार्थ बनवले जातात जेवायसाठी. तर त्याच्यातलाच एक चांगला पदार्थ मी तुम्हाला दाखवणार आहे आज. तर आमच्याकडे अक्षय तृतीयेला ना आखजी बी म्हणता, आखजी सण. तर लय मोठ्या याच्यामध्ये हा साजरा करता. तर हा जो मी तुम्हाला पदार्थ जेवणाच्या मेनूमधला दाखवणार आहे ना, तो म्हणजे हमखास बनवतातच तिकडे आणि इतका चविष्ट लागतो ना, म्हणजे सगळ्यांच्या आवडीचा असतो तो पदार्थ. तर मला वाटलं की मी तुम्हाला बी दाखवू. तर चला पटकन मी आता तुम्हाला दाखवते. पहिल्यांदा ना याच्यासाठी उडदाची डाळ लागते. तर गावाला आहे ना हे पहा अशी ना हे उडदाची डाळ अशी ही हे सालाची डाळ असते, काळी उडदाची डाळ, तर ती वापरता. तर ती डाळ बा हे मी दाखवतो तुम्हाला अशी जवळून. तर ना ही डाळ आहे ना ते रात्रभर भिजत घालता, म्हणजे 7-8 तास तरी याला लागता भिजायला या डाळले. तर हे डाळ भिजवायची सकाळी, रात्रभर भिजवायची आणि सकाळी मग याला चांगलं असं रगडी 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 4-5 पाण्यानं असं धुता, म्हणजे त्याले साल त्याची साल काढीसन बाजूला काढ टाकता आणि काही डाळ असते ना ते पांढरी अशी राहू देता. तर आता इकडे मी काही तसं काही करत नाही, मी तुम्हाला ना सोपी पद्धत दाखवते. तर तशीच चव लागते, काही फरक पडत नाही, खूप मस्त लागतं हे वडे बरं का. तर पहा त्याच्यासाठी ना ही सफेद उडदाची डाळ घ्यायची बिन सालाची, हे पहा अशी ही अशी घ्यायची आणि इले ना 4-5 तास भिजवली तरी भिजी जाते हे चांगली. तर मी ना इले 4-5 तास भिजवली, हे पहा मस्त भिजली ही डाळ. पहा अशी मस्त बोटाना अशी हे अशी हे करायची, पहा अशी तुकडे आरामात होई जातात. तर हे डाळ मी ना 4-5 तास भिजवली, आता मस्त भिजली आहे. आता पहिल्यांदा ना इले मिक्सरमध्ये वाटी घ्यायची आणि पाणी नाही टाकायचं बरं का. हे पहा हे अशी थोडी थोडी घ्यायची आणि पाणी न टाकता हे वाटी घ्यायची आहे. थोडी थोडी पहा मी नाही टाकली आहे आणि मी आता हे पहिले वाटी घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आता हे पहा मी ना एक घाणा वाटी घेतला आहे. हे पहा असा एकदम असं बारीक नाही करायचा, थोडासा असा कणीदार राहू द्यायचा बरं का, असा कणीदार ठेवायचा पहा असा. आता हे दुसरी डाळ आपण उरलेली डाळ आहे ती आहे ना मिक्सरमध्ये टाकूया भांड्यात मिक्सरच्या. मैत्रिणींना लय मस्त लागते बरं का हे डिश, एकदम वडे, डाळीचे वडे.
आता याच्यामध्ये बघा काय काय टाकायचं, मसाले टाकायचे. मसाले म्हणजे काय, हे हिरव्या मिरच्या. आता हिरव्या मिरच्या तुम्हाला जेवढा तिखट लागेल ना, तिखट आवडतं का असं फिकट आवडतं त्यानुसार तुम्ही अशा मिरच्या घ्यायच्या. मला ना असं मस्त तिखट झणझणीत वडे आवडतात म्हणून मी इथे जास्त घेतलेले आहे बरं का मिरच्या. आता याच्यामध्ये लसूण घ्यायचा. हां, मी इथे एक कांदाच घेतलाय. लसूण मला आवडतो खूप चांगलं, मस्त लागते चव. आणि त्याच्यामध्ये आता कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर बी आपल्याला पाहिजे तेवढी थोडीशीच टाका पहिल्यांदा वाटण्यामध्ये आणि नंतर मग आपण परत वरून घालू त्याच्यामध्ये, लय मस्त लागते. आता मी हे वाटी घेते. मी आता पहा फिरवी घेतलं हे. आता मी थोडं ना थोडे धने टाकायचे विसरली होती याच्यामध्ये. हे पहा अख्खे धने टाकायचे, एक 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 दीड चम्मच अख्खे धने टाकायचे याच्यामध्ये. कच्चेच टाकायचे, भाज्याचे बिजाचे नाही बरं का. असे मी हे टाकले आता याच्यामध्ये आणि परत हे वाटी घेते. आता पहा डाळ मी वाटी घेतली सगळी, मसाले टाकीसन काय काय टाकलं परत सांगते. पहा हिरवी मिरची टाकली, लसूण टाकला, अख्खे धने टाकले आणि थोडीशी कोथिंबीर टाकली. असं टाकीसन मी ना हे वाटण वाटी घेतलंय. पहा हे डाळ अशी मस्त, जास्त बारीक बी नाही वाटायची बरं का. तर आता याच्यामध्ये आणि अशी घट्टसर असा गोळा झाला पाहिजे असा. तर अशी डाळ आपल्याला वाटायची आहे. पाणी बिलकुल वापरायचं नाही, थोडंसं वापरायचं. डाळ वाटताना जर नाही वाटली गेली ना तर थोडंसं टाकायचं पाणी. आता त्याच्यामध्ये आपण हे बघा हळद टाकायची, थोडीशी हळद अंदाजाने आपली, एवढा अंदाज आपल्याला येतो. आणि मग टाकायचं मीठ. मीठ आपल्याला चवीनुसार टाकायचं आहे बरं का, जास्त नाही टाकायचं. हे असं चवीनं टाकायचं. आणि कोथिंबीर टाकायची चिरीसन अशी. कोथिंबीर आहे ना मस्त मन भरीसन टाकायचं, चांगले लागते चव कोथिंबीरनं, आहे की नाही. आता हे सगळं असं मस्त मिक्स करी घ्यायचं बरं का. हे असं मस्त सगळं एकजीव करायचं, मिक्स करायचं, मस्त हातानंच करायचं, काही चम्मच बिम्मच काही वापरायची गरज नाही आहे. हातानं जे का आपलं काम होतं ना चांगलं, ते काही चम्मचनं होत नाही आणि चांगली चव पण येते, आपल्या हाताची चव लागते ना पदार्थाले. तर हे बा हे असं मस्त मिक्स करी घ्यायचं.
सगळं एकजीव करायचं मस्तपैकी, असं हातानंच घोटायचं मस्तपैकी. हे वा झालं. थोडीशी डाव्या हातानं अशी मस्त टेस्ट करी पाहायची, थोडं मीठ पाहायचं, मीठ थोडंसं मीठ आणखी लागेल आपल्याला. तुम्ही बी असंच करा, कारण वड्याला आपण वरून असं लाईसन मीठ नाही ना खाऊ शकत, चांगलं नाही लागणार. ते वड्यामध्येच पाहिजे चांगलं मीठ बरोबर, जेवढा पाहिजे तेवढं. हे झालं आता मस्त झाले आपलं हे मिश्रण तयार. आता आपण याचे वडे बनवू. आता पहा तुम्ही, तुम्हाला वडे कसे बनवू दाखवते मी. आता पहा मी ना तेल अगोदरच तापायला ठेवलं तर शेंगदाण्याचं तेल वापरते बरं का मी. शेंगदाण्याचं तेलच चांगलं असतं जे स्वयंपाक बनवण्यासाठी, तर तुम्ही पण प्रयत्न करा शेंगदाण्याचंच तेल वापरत जा. तर आता तेल आपलं तापलं पहा, मी ना पहिले ना पीठ थोडंसं टाकी पालतं, परत मी तुम्हाला दाखवते. पहा तेल तापलं की नाही कसं समजायचं, हे थोडंसं आपलं पीठ आहे ना तेलात सोडायचं. ते पहा कसं पटकन वर आलं, म्हणजे आपलं तेल तापलंय. आता आपण वडे बनवू. आता वडे कसे बनवायचे ते पहा बरं का. हे पहा आता, हे पहा आता आहे ना हा असा गोळा घ्यायचा हातामध्ये. पहिले असं पाणी लाई घ्यायचं हाताले बरं का, असं तळ हाताले पाणी लाई घ्यायचं, थंडच पाणी घ्यायचं म्हणजे नॉर्मल नळाचं. असा हा गोळा घ्यायचा हातामध्ये. हां, जेवढा मोठा वडा पाहिजे असेल आपल्याला तसा गोळा घ्यायचा हातामध्ये. असा दोन्ही तळ हातावर असा असा गोल गोल करायचा आणि मग असा एका तळ हातावर असा घ्यायचा. असा या बोटानं हे पहा, हे असे बोटं घ्यायचे, हे असं पाण्यातलं पाणी लावायचं आणि त्या पाण्यानं असा जाडसरच ठेवायचा, पातळी नाही करायचा, असा जाडसरच जाळा जाळा ठेवायचा. आणि ह्या बोटानं आहे ना असं होल करायचं मधी. कशाची आठवण आली तुम्हाला? मेंदूवडा का? मेंदूवडा वगैरे नाही बरं का, हा आमचा खानदेशचा प्रसिद्ध फेमस दालवडा आहे. आणि हा असा हातावर असा हा दुसऱ्या हातावर घ्यायचा आणि असा हे पहा असा तेलामध्ये सोडायचा. हे पहा असा, हे असं तेलात सोडायचा. आता परत आणखी एक दुसरा बनवते मी. आणि गॅस आपला मीडियमवर ठेवायचा, जास्त कमी पण नाही करायचा आणि जास्त फास्ट बी नाही करायचा. हे पहा हा दुसरा वडा बनवला मी ना, हा असा घ्यायचा आणि असा तेलात सोडायचा अलगद.
आरामात करायचं. ज्या माया नवीन मैत्रिणी आहे ना, नवीन शिकणाऱ्या पोरी, त्या पोरीनं काय करायचं, हे बाय असं आरामात असं हळूहळू करायचं बरं का. पाणी लावायचं बरं का, हे पहा असं पाणी असं तळ हातावर लावायचं आणि मग हा असा गोया घ्यायचा हातावर, असा असा फिरवायचा असा, आणि मग असा तळ हातावर ठेवायचा आणि या तीन बोटांना असा असा थापायचा, जाळा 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 जाळाच ठेवायचा आणि मग या बोटानं असं होल करायचं मध्यभागी त्याला असा, आणि असा घ्यायचा, असा सोडायचा हातावर आणि असा तेलात सोडायचा, दुरूनच सोडायचा. फक्त काळजी घ्यायची, तेल आपल्या अंगावर उडालं नाही पाहिजे. ठीक आहे. परत आणखी एक टाकते. लय भारी लागता मैत्रिणीनो हे वडे, तुम्ही बनवून बघा आता उद्याच्या अक्षय तृतीयेले. नेहमी खात राहसान बनई बनई. थोडेसे होऊ द्यायचे बरं का, एकदम लगेच टाकल्या टाकल्या असे हे नाही करायचे, उलटवायचे नाही. थोडेसे त्याला तेलामध्ये सुटू द्यायचे आणि मग आता पहिला वडा टाकेला आहे ना, तर तो सुटलाय, त्याला पहा मी आता पलटी घेते असा. हे पहा हा पण झालाय, हे पहा असा. आता हे दोन वड्याला थोडंसं होऊ देऊ आपण. तुमच्याकडे काय कोणते वडे बनवता, काय बनवता मला बी सांगा, तुम्ही तुमच्या कमेंटमध्ये सांगा मैत्रिणींनो. आणि तुम्हाला जर हे पण रेसिपी काय नवीन का पाहिले तुम्ही, तुम्हाला जर पहिल्यांदाच पाहिली असेल तुम्ही ना किंवा काय, तर ते बी मला सांगा कमेंटमध्ये. तुमच्याकडे काय बनवता वड्याच्या ठिकाणी ते बी सांगा, मला आवडेल ते ऐकायला. कमेंट नक्की करा मैत्रिणीला. आणि जर तुम्हाला व्हिडिओ माझा आवडत असेल तर व्हिडिओले एक लाईक करी दे जा आणि सबस्क्राईब कर जा, शेअर बी कर जा. सबस्क्राईब करा चॅनलले माया नवीन आले असतील ते ना. अशा चांगल्या चांगल्या रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येते नेहमी. व्हिडिओ पहा तुम्ही माझे, बघा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा, तुम्हाला खूप छान छान रेसिपी बघायला पाहायला मिळतील माझ्या चॅनलवर. वेगवेगळ्या भागातले मी रेसिपी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करीन मस्त मस्त. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
तर पहा आता वडे पहा आता कसे मस्त सोनेरी कलरचे झाले. पहा झाले आपले वडे आता. हे असे मस्त मधून मध्ये मध्ये असे हलवत हलवत राहायचे आणि तळायचे बरं का. हे पहा कसा मस्त सोनेरी कलर आलाय. हे बघा, हे पहा आहे ना. आणि खूप छान वास येतो मस्त घरामध्ये वड्यांचा मैत्रिणींनो. तर आता मी हे वडे काढी घेते प्लेटमध्ये बरं का. आरामात काढायचे मैत्रिणींनो. नवीन मैत्रिणी माझ्या ज्या आहेत त्यांनी आरामात तेलाचं काम जेव्हा तळण्याचं करतात तर आरामात चुलीजवळ काम करायचं आहे बरं का. आणि तुम्ही एकदा आता उद्या तुम्हाला संधी आहे, उद्या परवा काय आहे अक्षय तृतीया आपली, तर हे वडे तुम्ही बनवू पहा आणि खाई पहा आणि कसे लागले तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे पहा हे झाले आपले वडे. आता मी बाकीचे बनवू घेते आणि मग तुम्हाला दाखवते. पहा आपले आता हे उडदाच्या डाळीचे वडे पहा किती भारी झाले पहा मैत्रिणींनो, खूप छान लागतं बरं का हे. आता पहा हे मी असे गरम गरम हे पहा असे दिसतं मस्त मधून आणि खायला लय मस्त लागतं, लय भारी लागतं मैत्रिणींनो बरं का. तर आता तुम्ही नक्की बनवा ही डिश बरं का.